चाकण पोलीस अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना पंधरा मार्चला रात्री पहाटे तीन वाजेच्या सुमारास रेकॉर्डवरील गुन्हेगार सौरभ रमेश कुटे हा चाकण शहरात एक देशी बनावटीची पिस्टल आणि काडतूस कमरेच्या पेटीला लपून संशयितस्पदरित्या फिरत असल्याची माहिती गुप्त बातमीदाराकडून मिळाल्यानंतर चाकण पोलीस ठाण्याचे रात्रपाळीचे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक गांगड, पोलीस अंमलदार भैरोबा यादव आणि शिवाजी चव्हाण तसेच विवेक सानप, नवनाथ मापारे हे चाकण गावातील मेदनकरवाडी या फाट्याजवळ सापळा लावून पहाटे चार वाजेच्या सुमारास रेकॉर्डवरील गुन्हेगारास शिताफीने ताब्यात घेतले. तर त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे देशी बनावटीची पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे सापडली. तर सदरची कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंग गौर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, डी बी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संपन्न जराड आणि गणपत धायगुडे, पोलीस उपनिरीक्षक अशोक गांगड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अंबरनाथच्या भारत डावरे यांनी शिवनेरी गडावर जाऊन महाराष्ट्र सरकारला थेट प्रश्न विचारला आहे. त्यांच्या हाती एक पोस्टर आहे आणि त्या ज्यावर मोठ्या अक्षरात त्यांनी लिहिलं होतं की शिवरायांनी शेतकऱ्यांना न्याय दिला, त्यांचे रक्षण केलं, पण आज शेतकरी आत्महत्या का करत आहे, सरकार काय उपाययोजना करत आहे? शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांचा उल्लेख करत भारत डावरे यांनी सरकारला जाब विचारलाय. तर शिवरायांच्या राज्यात शेतकऱ्यांना संरक्षण, सन्मान आणि मदत मिळायची, मग आजच्या महाराष्ट्रात शेतकरी संकटात सापडले आहेत हे पाहून कोणतेही पाऊल उचलले जात नाहीये, हा त्यांचा प्रश्न होता. तर शिवनेरी गडावर शिवजयंतीनिमित्त मोठा उत्सव साजरा करण्यात आला. भारत डावरे यांचा हा मुद्दा उपस्थित राहिल्याने उपस्थितांच्या चर्चेला आता विषय मिळालाय. तर अनेकांनी त्यांच्या या धाडसी विचारांना पाठिंबा देखील दर्शवलाय. सतरा मार्च एकोणीसशे सत्तर साली सिडकोची स्थापना झाली. तर स्थापनेला पंचावन्न वर्ष पूर्ण होऊनही प्रकल्पग्रस्तांचे मूलभूत प्रश्न सुटले नाहीयेत, त्यामुळे प्रकल्पग्रस्त आक्रमक झालेत. त्यामुळे आपल्या मागण्यांसाठी आज सतरा मार्चला प्रकल्पग्रस्त संघटनेने सिडको स्थापना दिवस हा काळा दिवस म्हणून साजरा केलाय. तर सिडको प्रशासन अत्यंत भ्रष्ट असून शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहे. दरवर्षी सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबई, उरण, पनवेल परिसरातील तब्बल साडेतीन लाख हेक्टर जमीन ही नष्ट करण्यात आली आहे. तर नवी मुंबई आणि पनवेल परिसरात नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिका अशा दोन स्थानिक स्वराज्य संस्था असताना देखील सिडकोचा काय काम आहे असा प्रश्न प्रकल्पग्रस्त विचारतायत. तर दरवर्षी सतरा मार्चला हा दिवस काळा दिवस म्हणून प्रकल्पग्रस्त सिडकोचा निषेध करणार आहे. प्रकल्पग्रस्त बांधवांनी गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करणे, नैना प्रकल्प हटवणे, विरार अलिबाग कॉरिडॉरमध्ये विस्थापित होणाऱ्या गावांच्या समस्या, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ संपादित जमिनीबाबत योग्य निर्णय, पनवेल अशा एकना अनेक मागण्या या प्रकल्पग्रस्तांच्या आहेत. तर त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
सिडको हटाव, सिडको हटाव, शेतकरी बचाव, सिडको हटाव, शेतकरी बचाव. जमीन आमच्या हक्काची, देणार नाही, देणार नाही, देणार नाही, देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. दिबा पाटील साहेब आगे बढ़ो. दिबा विमानतळाला नाव दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. विमानतळाला नाव दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. रद्द करा, रद्द करा. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा मनापासून स्वागत करतोय. खरं पाहता
सिडकोचा स्थापनेचा दिवस आहे, मात्र आपण काळा दिवस पाळत आहे.
शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा जो प्रकल्प या पनवेल तालुक्यावर लादला जातोय तो प्रकल्प चुकीच्या पद्धतीने लादला जातोय. त्या प्रकल्पाचा गेली दहा वर्ष अभ्यास करत असताना या प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांचा हित न जोपासता ज्या धनिकांचा हित जोपासला जातो त्याचबरोबर सरकारी बाबूंचा हित जोपासला जातो. आज जर आपण पाहिलं तर परिस्थिती तिथली अशी आहे का सर्वच्या सर्व विभाग हे करप्टेड विभाग आहेत आणि सगळ्या गोष्टींचं जर काय असेल तर सगळे पैसे घेतल्याशिवाय कोणतीही कामं करत नाही आणि अधिकाऱ्यांना मोठं बनवण्यासाठी हा प्रकल्प त्या ठिकाणी आणलेला आहे. खरं तर चांगल्या जमिनींचा सुपीकता जमीन जी आहे आपली दुबार पीक जमीन आहे, त्या दुबार पीक जमिनीवरती टी पी एस करता येत नाही, परंतु ही टी पी एस त्यांनी मुद्दामून लाटलेली आहे आणि ही टी पी एस आम्हाला मान्य नाही, म्हणून आम्ही आज या ठिकाणी काळा दिन करतोय साजरा.
स्थापना दिवस
सतरा मार्च सत्तरला सिडकोची स्थापना झाली. पंच्याण्णव गावांच्या जमिनी घेऊन तिथे नवी मुंबई उभारण्याचं काम झालं. आज पंचावन्न वर्ष झालेली आहे. आज नवी मुंबईमध्ये या विभागामध्ये दोन स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, एक नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिका. सिडकोचं काम संपलेलं आहे. तो सिडकोचा भ्रष्ट कारभार आहे, अब्जावधी रुपयाची उधळण आणि भ्रष्टाचार चाललेला आहे, शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतोय. तेव्हा सिडकोचं महामंडळ बरखास्त करावं, नैना प्रकल्प भर बरखास्त करावा, ही एक प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून गावठाण विस्तार न झाल्या कारणाने गरजेपोटी बांधकामं केलेली आहेत, ती काही अट न घालताना ती नियमित करून लोकांना प्रॉपर्टी पार्ट द्यावं, ही एक मागणी आहे. या आणि अन्य मागण्याकरता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. सिडकोचं काम आता संपवून सिडकोनी गाशा गुंडाळावा, नैनाही गुंडाळावी आणि मुळामध्ये नैना प्रकल्पामध्ये आमचा शेतकरी हा बेरोजगार होणार आहे, शेती नष्ट होणार आहे. अहवालामध्ये म्हटलेलं आहे की ही मल्टीक्रॉप जमीन आहे, म्हणजे दुबार शेतीची जमीन आहे. आमच्या सगळ्या भगिनी वगैरे तिथे दोनदा पिकं घेतात आणि केवळ बिल्डिंग बांधून विकास होणार नाही. काल आपल्याला एक थोडक्यात सांगेन, गेल्या पाच वर्षामध्ये निरनिराळ्या प्रकल्पाखाली राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग, नंतर निरनिराळ्या प्रकल्प ह्याच्यामध्ये जवळजवळ सव्वा तीन लाख हेक्टर जमीन पाच वर्षामध्ये आपली शेती नष्ट झालेली आहे. आणि पाच वर्षात देशातली जेवढी शेती कमी झाली आहे त्यात ते साठ टक्के प्रमाण आहे. तर शेतकरी जर नष्ट होणार असेल तर शेतकऱ्याला रोजगार काय? तर नैनासारखे घातक प्रकल्प रद्द करावेत आणि शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिनीचा विकास करण्याची संधी द्यावी अशी आपली मागणी आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुर्भे सेक्टर वीस मधील शिवप्रेमी मित्र मंडळातर्फे शिवज्योती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई मंदिरातील अखंड तेवत असलेल्या समईतून ही ज्योत प्रज्वलित करून मंडळाचे कार्यकर्ते पायी चालत तुर्भे या ठिकाणी येतात. तरी गेली चोवीस वर्षे ही परंपरा अविरतपणे सुरू असून यंदाचे हे पंचवीसावे वर्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास युवा पिढीला माहीत व्हावा यासाठी याच आयोजन करण्यात आल्याचं मंडळाचे व्यवस्थापक अध्यक्ष शेषराव आडे यांनी सांगितलं.
मला काय सांगाल की अ, शिवजयंती निमित्त शिवनेरी ते तुर्भे अ, पायी ज्योत रॅली आणली, नेमकं काय काय कार्यक्रम आहे?
गेल्या पंचवीस वर्षापासून हा शिवज्योत रॅलीचा कार्यक्रम आम्ही शिवप्रेमी मित्रमंडळातर्फे आयोजित करीत आलेलो आहोत. या वर्षी सुद्धा आमच्या मावळ्यांनी जीवाची तमा न बाळगता रात्रभर पायदल चालत, पायात कुठलीही वस्तू न टाकता रात्रभर पायात चालत येऊन यांनी फक्त एकच विचार समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा विचार लहान मुलापर्यंत पोहोचवावा, यांचा विचार प्रत्यक्ष मनामध्ये रुजवावा या उद्देश समोर ठेवूनच हे दरवर्षी आम्ही हे ज्योतचं प्रयोजन करीत असतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त साहसी खेळांचे प्रात्यक्षिक घडवण्यात आले. तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असून पडेगाव इथल्या ओंकार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर साहसी खेळांचं प्रात्यक्षिक सादर करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केले. तर यामध्ये त्यांनी हलगी वाजवून पोवाडे गायलेत आणि त्याचबरोबर लाठी चालवणं आणि शिवरायांचा जय जयकार केलाय. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेतून शेतकऱ्यांनी जमिनीची पत वाढवावी असं आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी शेतकऱ्यांना केलंय. तर गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून आपली जमीन सुपीक, कसदार आणि चांगल्या प्रतीची करण्यासाठी या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केलंय. तर आज मुखेड तालुक्यातील हिब्बट ते माऊली आणि पुढे आळंदीपर्यंत अशा नऊ किलोमीटर नाला खोलीकरण आणि रुंदीकरण कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आलाय.
जलयुक्त शिवार दोन पॉईंट शून्य या आपल्या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमधून आपण हिब्बट ते माहुली आणि त्यापुढे आळंदी असं नऊ किलोमीटरचं नाला खोलीकरणाचं काम आज हाती घेतलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने नाम फाउंडेशन ज्यांचा शासनासोबत एम ओ यू झालेला आहे आणि टाटा मोटर्स त्यांना सहकार्य करत असलेलं यांच्या टीमने याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि आपला मृदा जलसंधारण विभाग महाराष्ट्र शासन यांनी या कामाची आज आपण जॉईंटली सुरुवात आज या ठिकाणी करतोय.
सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ऑलरेडी या नाल्याचा खूप मोठा इश्यू होता, याच्यामध्ये गाळ साचलेला आहे आणि जाण्या येण्याचा पण एक मोठा इश्यू लोकांना या ठिकाणी आहे. आपण आज या कार्यक्रमाच्या स्वरूपाने हे आपण काम हातात घेतलेलं आहे. त्याचसोबत हिबटचा जो आपला तलाव आहे जलसिंचनचा, त्याच्यामध्ये काही दुरुस्ती आहेत त्या पण आपण हातात घेतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या दुतर्फा बांबू लागवड दोन्ही बाजूंना आपण करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. साधारणतः चौदा पंधरा हजार रोपं आपल्याला लागणार आहेत. याचा मेन फायदा की एक बांबूमुळं बंड जो आहे आपण खोलीकरण केल्यानंतर तो स्टॅबिलाइज होईल, जेणेकरून तो गाळ परत याच्यामध्ये नाल्यात येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, एकतर सावली तर आहेच, परंतु फॉडर आणि जो लाकूड आहे याचं पण लोकांना बांबूपासून उत्पन्न मिळू शकतं. हा एक उदाहरण आपण या ठिकाणी दाखवून देतोय. माझं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे आपल्या जिल्ह्यातल्या, ऑलरेडी आम्ही मागच्या आठवड्यात मिटिंग घेतली, जास्तीत जास्त आपण जे आपले नाले असतील किंवा विशेषतः तलाव असतील याच्यामधला गाळ काढण्याचं मोहीम आपण हातीत घेत घेतली आणि आपण याला उदंड प्रतिसाद द्या. कारण आता जो सीझन आहे मार्चचा आता शेवटचा जो साधारणतः दोन आठवडे आणि एप्रिल हाच आपल्याला जास्तीत जास्त आपल्या हातात आहे. मेच्या नंतर परत आपले मशागतीचे कामं चालू होतील, त्यावेळेस त्याचा रिस्पॉन्स पंधरा मे नंतर कमी होत जाईल. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी पुढचे दीड दोन महिने आपला जो गाळ आहे या गाळमुक्त शिवाराला आपण प्रतिसाद द्यावा ही विनंती.
पिंपरी गवळीच्या शेकडो महिला पुरुषांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक दिली आहे. तर बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा या तालुक्यातील पिंपरी गवळी गावामध्ये एका महिन्यात दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याच्या घटना घडल्यात. तर दोन वर्षात जवळपास सात मुली बेपत्ता झाल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. अजूनही या मुलीचा शोध पोलिसांना लागला नाहीये. या प्रकरणी पोलीस हलगर्जीपणा करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. तर बेपत्ता मुलीचा तात्काळ शोध घ्यावा या मागणीसाठी पिंपरी गवळी गावातील शेकडो महिला पुरुषांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक दिली. दरम्यान महिला मुलींचे संरक्षण करण्यात हे सरकार अपयशी ठरत असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या जयश्री शेळके यांनी केलाय.
कॉल रेकॉर्ड निदान ट्रेस झाले पाहिजे, यांच्याकडून माहिती घेतली गेली पाहिजे. निदान यांना पोलीस स्टेशनला बोलवून चौकशी करून तुम्ही यांच्याकडून तर माहिती घ्या की काय.
पाच लोक येऊन नाही जमणार कुठे नुसतं ऐकून याचा विषय त्यांचा. मागणी काहीच नाही. त्या गावाच्या आतापर्यंत सहा ते सात मुली मिसिंग झाल्या. जी मुलगी मिसिंग झाली तिच्या रिपोर्ट दिला, तिच्यावर काहीच झालं नाही.
मोताळा तालुक्यातील पिंपरी गवळी गावामध्ये मागच्या महिन्याभरामध्ये दोन मुलींच्या अपहरणाच्या घटना घडलेल्या आहेत. मागील महिन्यामध्ये एक अल्पवयीन मुली मुलीला त्या ठिकाणी पळवून नेण्यात आलं आणि नुकतंच एक बारा तारखेला एका मुलीला त्या ठिकाणी तिचंही अपहरण करण्यात आलं. ही केवळ आताचीच घटना नाही तर मागील वर्षीसुद्धा अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत.
वारंवार अशा प्रकारच्या घटना पिंपरी गवळी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये घडत आहेत आणि अद्यापर्यंत पोलीस कुठल्याही घटनेमधील मुलींना किंवा त्यातील आरोपींना हे पकडू शकलेलं नाही. मोठ्या प्रमाणात हे मला असं वाटतं की गृह खात्याचं अपयश आहे. केवळ बाकी महाराष्ट्रातच इथेच नाही तर बाकी महाराष्ट्रातही इतर ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर मुलींच्या अपहरणाच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत, महिलांवरील अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. मग असं जर होत असेल महाराष्ट्रात, आज आमच्या आम्ही लेकीबाईंना सुरक्षा पुरवू पुरवू जर शकत नसू तर तुमच्या त्या राज्य सरकारला काही अर्थ नाही, तुमच्या गृहमंत्रीपदाला काही अर्थ नाही. या लोकांनी राजीनामे दिले पाहिजेत. जर आपण या राज्यातील लेकीबाईंना सुरक्षा पुरवत नसू तर आपण सगळ्यांनी राजीनामे दिले पाहिजे.
आज पिंपरी गवळी येथील मोताळा तालुक्यातील महिला मंडळी आणि पुरुष मंडळी या ठिकाणी आलेत. या गावातील एक अल्पवयीन मुली मुलगी एक महिना आधी या गावातून गहाळ झाली असा रिपोर्ट दिल्यानंतर पोलीस प्रशासन तिची कुठलीही चौकशी करत नाही. काल परवा परत एक मुलगी गेली आणि या दोन वर्षात या गावातल्या पाच ते सात मुली गहाळ झाल्याची घटना आहे, परंतु पोलीसवाले कुठलीही या घटनेची दखल घेत नाही. आमचं म्हणणं सरकारला असं आहे की बा सरकार यांना सहमती आहे का, गृहमंत्र्याची याला सहमती आहे का? ज्या पोलीस प्रशासनाची जबाबदारी मुख्यमंत्री गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्याकडेच आहे, मग या जिल्ह्यातल्या एका तालुक्यातल्या एका गावातल्या जर सात मुली जातात तर तालुक्यातल्या किती गेल्या आणि जिल्ह्यातल्या किती गेल्या असेल आणि या राज्यातल्या किती मुली बेपत्ता आहे, हा खरा संशोधनाचा विषय आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे की या गावाच्या अल्पवयीन गाव झालेल्या मुलीचा ताबडतोब शोध घ्या, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी जिल्ह्यात उभं करणार आणि या पोलीस प्रशासनाला जबाबदार या ठिकाणी आम्ही धरणार. आमचा आज या ठिकाणी यांना इशारा आहे.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.